नमस्कार, मी मोरेश्वर. हाय बा Maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री मुख्यमंत्री devendra fadanvis Nagpur अधिवेशनातलं पहिलं भाषण मुख्यमंत्र्यांनी आज दणकून दिलं आणि मोठी घोषणा केली. devendra fadanvis यांनी आज विधानसभेत जाहीर केलं की मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता नागपूर अधिवेशन संपताच लगेच देण्यात येईल. डिसेंबरमध्येच म्हणजे याच महिन्यात बँक खात्यात हे पैसे जमा केले जातील असंही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आहे. ही मोठी घोषणा आहे, कारण आपल्या योजनेचे आपल्या हक्काचे पैसे बँक खात्यात केव्हा जमा होणार याकडे पूर्ण महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचं लक्ष लागलं होतं की हा हप्ता डिसेंबरचा हप्ता केव्हा येणार, कारण नोव्हेंबरपर्यंतचे हप्ते सरकारने परस्पर जमा करून टाकले होते आधीच. त्यामुळे हा डिसेंबरचा हप्ता केव्हा जमा होणार याकडे तमाम लाडक्या बहिणींचं लक्ष होतं. मुख्यमंत्र्यांनी त्यांची ही जिज्ञासा पूर्ण केली आहे, त्यांचं शंका समाधान करून टाकलं आहे. याच महिन्यात हे अधिवेशन संपतं. अधिवेशन संपणार म्हणजे काय, दोन दिवसांनी अधिवेशन संपत आहे एकवीस तारखेला, एकवीस डिसेंबर हा शेवटचा दिवस आहे अधिवेशनाचा. त्यानंतर लगेच लाडक्या बहिणींचा हप्ता बँक खात्यात परस्पर जमा करण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. आता ही घोषणा करण्याची गरज का पडली यालाही कारण आहे, कारण या योजनेसंबंधात वेगवेगळ्या शंका कुशंका, वेगवेगळी चर्चा सुरू होती. अनेकांनी अशी चर्चा सुरू केली होती की आता ही योजनाच बंद केली जाणार आहे, बंद योजनाच बंद होते, त्यामुळे हप्ता हप्ता विसरा आता असं बोललं जात होतं. काहींचं म्हणणं होतं एकवीसशे रुपये हप्ता मिळणार आहे आता, जाहीर केल्याप्रमाणे सरकारने म्हटलं होतं की आम्ही वाढवून देऊ, तर एकवीसशे रुपये मिळणार आहेत का? म्हणजे असे वेगवेगळे योजनेसंबंधात वेगवेगळे विचार समोर येत होते. त्यामुळे ते बहिणींचा वैचारिक गोंधळ उडत होता की आता काय होणार आपल्या पैशात. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट शब्दात साऱ्या शंका दूर केल्या.
devendra fadanvis यांनी जाहीर केलं की कोणतेही निकष न लावता कोणतेही निकष न लावता ही योजना सुरू ठेवणार, योजना बंद होणार नाही हेही मुख्यमंत्र्यांनी जाहीर करून टाकले. आणि कुठलीही निकष नाही, निकष न लावता योजना सुरू राहणार. तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सध्या म्हणजे नवीन निकष लावले जात आहेत, अशी विरोधकांनी जोरदार हवा पसरवली होती, संख्या कमी केली जात आहे लाभार्थ्यांची, कारण ते प्रचंड बोजा आला आहे. समजा अडी अडीच कोटी बहिणी या योजनेत सहभागी झाल्या आहेत, म्हणजे अडीच कोटी लाडक्या बहिणींना दरमहा सरकारला त्यांची हक्काची ओवाळणी द्यावी लागणार आहे. आता ते मागे लागलंय, आता सरकारला मागे हटता येणार नाही. या लाडक्या बहिणींनी सरकारला सत्ता दिली. लाडकी बहीण योजना ही यावेळी गेम चेंजर ठरली. हे एकनाथ शिंदे पासून तर ते देवेंद्रपर्यंत सगळेच मान्य करतात, अजितदादाही मान्य करतात की लाडक्या बहिणींमुळे आमची सत्ता आली. तर लाडक्या बहिणींनी दिलेली सत्ता ती कशी काय कात्री लावणार त्या योजनेला, हे शक्यच नाही आणि ते लावता येणार नाही. लावणार कात्री लागली तर समाज तमाम लाडक्या बहिणी तुमच्या अंगावर धावतील, मग सरकारला ते अवघड होऊन जाईल सर्व काम. आता फडणवीसांनी सांगितलं की काही लोकांनी <clears throat> चुकीच्या पद्धतीने या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला आहे. काहींनी चार चार बँक खाती उघडली उघडली आहेत, चार चार बँक खाती उघडून त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला. एक केस अशी आहे म्हणजे की पुरुषानेच खाती उघडली आहेत, एका पुरुषाने नऊ नऊ खाती उघडली आहेत आणि लाडक्या बहिणीचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला आहे. आता या या पुरुषाला लाडका बहीण कसं म्हणायचं आणि लाडका भाऊ कसं म्हणायचं हाही प्रश्न. ते हे जे सुरुवातीला जे योजना येतात त्यात असे असे अडथळे येतात छोटे लहान सहान, ते सरकार दुरुस्त दूर दूर करताय. त्यामुळे कुठली योजनेला धक्का पोचतो अशातला भाग नाही, हे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. परंतु खोटी कागदपत्र सादर करून लाभ घेणाऱ्या महिलांना खोटी कागदपत्र या योजनेचा लाभ घेता येणार नाही, हेही त्यांनी स्पष्ट केलं. खोटी कागदपत्र नको. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की चौदाशे कोटी रुपये ठेवले येतात.
या यावेळच्या पुरवणी मागण्या हे पैसे ठेवले आहेत. त्यामुळे बहिणींनी निश्चित राहावं, लाडक्या बहिणीचे पैसे येत राहतील, बँकेत जमा होत राहतील. मुख्यमंत्र्यांनी आज आपल्या भाषणात हे स्पष्ट केल्यामुळे गेल्या काही दिवसापासून या योजनेवरून सुरू मतमतांतर आता बंद होईल हीच अपेक्षा करता येईल. नमस्कार.